गेल्या 2 आठवडाभरापासून गोकुळच्या राजकारणात होत असलेल्या उलथापालथीमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघालं. अखेर महायुती आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांची बैठक घेत अध्यक्षपदावर एकमत झालं आणि गोकुळ दूध संघात सर्वात तरुण चेहरा अध्यक्षपदावर विराजमान झाला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नवीद मुश्रीफ यांची निवड झाल्यानंतर अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीतून जिल्ह्याच्या राजकारणात पहिल्यांदाच एंट्री केलेल्या नवीद यांना अध्यक्ष केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. सर्वसामान्य संचालक अध्यक्षपदावर विराजमान होऊ शकला असता, मात्र अपरिहार्यता आणि रणनीतीचा विचार करता नवीद मुश्रीफ यांना अध्यक्ष करावं लागलं. अध्यक्ष निवडीचा काळ जसा रंजक आहे तसा त्यांची राजकीय कारकीर्द देखील तितकीच रंजक आहे. नवीद मुश्रीफ यांचं प्राथमिक शिक्षण कागलमधीलच हिंदूराव घाटगे विद्या मंदिर येथे झालं, तर माध्यमिक शिक्षण यशवंतराव घाटगे विद्या मंदिर येथे झालं. कागलमधीलच DR Mane इथे महाविद्यालय शिक्षण पार पडलं. पुढील शिक्षणासाठी ते दिल्ली येथे राहायला गेले. रॉयल विद्यापीठात सामाजिक विषयावर त्यांनी डॉक्टरेट मिळवली आहे. त्यानंतर कोल्हापुरात येत त्यांनी वडिलांच्या राजकीय जीवनात सोबत प्रवास सुरू केला. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीवर आजही त्यांचा भर कायम आहे. त्यातूनच 2010 साली त्यांची शिवाजी विकास सोसायटीचे संचालक म्हणून निवड झाली. तिथूनच त्यांची स्थानिक राजकारणालाही सुरुवात झाली. मग 2021 साली त्यांनी जिल्ह्याच्या राजकारणात एंट्री केली. कोरोना काळात झालेल्या गोकुळच्या पंचवार्षिक निवडणुकीत त्यांनी कागलमधून निवडणूक लढवली, त्यामध्ये ते विजयी झाले. हा त्यांचा पहिलाच प्रयत्न होता. त्यानंतर श्री संताजी घोरपडे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष झाले. शिवाय हसन मुश्रीफ फाउंडेशनचे ते संस्थापकीय अध्यक्ष आहेत. सर्वांच्या माध्यमातून सामाजिक कार्य करण्याची परंपरा त्यांनी जपली. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत वडील हसन मुश्रीफ यांच्या विजयाची धुरा त्यांनी स्वतः खांद्यावर घेतली होती. त्यामुळे मतदारसंघातील त्यांचा संपर्क दौरा तितकाच महत्त्वाचा ठरला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यानंतर राजकीय वारसदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अशातच गोकुळ दूध संघावर अध्यक्ष होताच जिल्ह्यातील राजकीय चर्चांना अनेक फाटे फुटले आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.